टॉपिक आहे ना ते अक्षरशः पाठ करून टाका. हे प्रश्न बिनधास्त दरवर्षी असा कुठला पेपर नाही की ज्याच्यावरती आलेला नाहीये. प्रत्येक पेपर बघा, त्याच्यावरती तुम्हाला मार्गदर्शक तत्व आहे, मूलभूत हक्क आहे, मूलभूत कर्तव्य आहे, हे प्रश्न दिसणार म्हणजे दिसणारच. ठीक आहे, मुख्यला सुद्धा आणि पूर्वला. आता इथे बघा ना तुम्हाला त्यांनी काय दिलेलं आहे, बरोबर. आता आयोगाने एकशे चौदा क्रमांकाचा प्रश्न विचारलेला आहे, त्यांनी तुम्हाला उत्तर दिलं आहे चौथ्या क्रमांकाचं, बरोबर, तीन चार दोन एक. म्हणजेच काय सांगतो आपल्याला, सहा ते चौदा वर्ष वयाच्या, बघा सहा ते चौदा वर्ष वयाच्या सर्व बालकांसाठी मोफत व सक्तीचे शिक्षण. हे कशामध्ये आलेलं? सक्ती. बघा सक्ती केली बंधनकारक आहे आणि बंधनकारक तुम्हाला मूलभूत हक्क आलेले, बरोबर. हा एक. मग यासाठी कलम कोणती लावण्यात आली असेल तर कलम एकवीस अ ही समाविष्ट करण्यात आलेली, बरोबर. त्यानंतर त्यांनी काय म्हटलंय, सहा वर्षापेक्षा कमी, म्हणजेच याला पेपरला तुम्हाला असे विचारू शकतो शून्य ते सहा, बरोबर, सहा वर्षापेक्षा कमी म्हणजे शून्य ते सहा, शून्य ते सहा वयाच्या बालकांना प्रारंभिक बाल्यावस्थेत सांभाळ आणि शिक्षण या करिता तरतूद कशामध्ये करण्यात आलेली असेल, शून्य ते सहा हा कीवर्ड लक्षात ठेवा. जर समजा दिलेला असेल तर सरळ मार्गदर्शक तत्वांमध्ये येऊन थांबतो आपण. मग इथे कसं असेल, कलम पंचेचाळीस, त्याचा उल्लेख कलम पंचेचाळीस मध्ये करण्यात आलेला आहे. आलं लक्षात. मग त्यानंतर काय येतं ना, माता पित्याने अव पालकाने सहा ते चौदा वर्षादरम्यानच्या आपले अपत्य शिक्षणाची संधी देणे. तुम्हाला एक बेस्ट ऑप्शन सांगतो हे लक्षात ठेवण्यासाठी, वयोमर्यादा लक्षात ठेवा फक्त. बघा मार्गदर्शक तत्वांमध्ये काय म्हटलंय, शून्य ते सहा, मूलभूत हक्कांमध्ये काय म्हटलंय, सहा ते चौदा, बरोबर आहे. आणि इथे सुद्धा काय म्हटलंय, सहा ते चौदा कर्तव्यांमध्ये, मग हे जाणार आहे मूलभूत कर्तव्यांमध्ये, बरोबर आहे. मग मूलभूत कर्तव्यांमध्ये कितवं कर्तव्य समाविष्ट झालं, अकरावे कर्तव्य. ठीक आहे. इथे त्यांनी काय म्हटलंय, शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणार. इथे काय म्हटलंय, सक्तीचे करणार, मोफत व सक्तीचे. आणि इथे काय म्हटलेलं आहे हे बघा, सांभाळ व शिक्षणाची तरतूद करण्यात येणार, म्हणजे सांभाळ करण्याची शिक्षण करण्याची जबाबदारी. हे कीवर्ड लक्षात ठेवा फक्त, याच्यावरती बरेच प्रश्न आलेले आहेत, पुढे पण आहेच प्रश्न, आपण बघूच, बरोबर. पूर्ण पाठ करून टाका. आणि त्याच्यानंतर शिक्षण ही केंद्र आणि राज्य सरकार शासनाची जबाबदारी आहे. मग हे कुठे येणार, शिक्षण या समवर्ती सूचीमध्ये. आता इथे लक्षात घ्यायचं, केंद्र आणि राज्य म्हटलं तर समवर्ती सूची, बरोबर आहे. आणि जर राज्य म्हटलं तर राज्य सूची, केंद्र म्हटलं तर केंद्र सूची. शिक्षण हा समवर्ती सूचीमधला विषय आहे, हे लक्षात घ्या. सोपा आहे रे, काहीच नाही अवघड, फक्त याला नीट करा. मागचे प्रश्न खूप चांगले करा, पाठांतर करत राहा, तुमचे मुद्दे असेच समज पुढे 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 जाणार.
कळलं ना? म्हणून प्रत्येकाने तो करण्याचा प्रयत्न करा, नाहीतर काही नाही तसंच जातो माणूस, वाटोळ होत जातो. बरं, तेच करा. आता हे सर्व झालंय, मग याच्याशी निगडीत आता कोणती घटना दुरुस्ती कोणती काय ते लिहून घ्या आता. बघा इथेच, बरोबर, इथे लिहायचं बघा आता शहाऐंशीवी घटना दुरुस्ती, आणि ही कधी असेल दोन हजार दोन ला, बरोबर. शहाऐंशीवी घटना दुरुस्ती ही दोन हजार दोन ला झालेली आहे. ठीक आहे, ठीक आहे. मग ही जी घटना दुरुस्ती आपण म्हटलं शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोन ला झाली आणि याच्यानुसारच ही सर्व बदल झालेला दिसतोय तुम्हाला. म्हणजेच मार्गदर्शक तत्वांमध्ये कलम पंचेचाळीस, मूलभूत हक्कांमध्ये कलम एकवीस ए आणि त्यासोबतच आपलं हा आणि मूलभूत कर्तव्यांमधले अकरावं कर्तव्य, याला अकरावं कर्तव्य म्हणजे के क्रमांकाचं तुम्हाला ते विचारलेलं आहे. त्याला एबीसीडी नुसार जर विचार करा तुम्ही किंवा एका दोन नुसार म्हटलं तर अकरावं येतं आणि एबीसीडी नुसार म्हटलं त्याचा क्रमांक के येतो.